कृष्णस्त्वं पठ किं पठामि ननुरे शास्त्र किमु ज्ञायते त्वां कस्य विभो सकस्त्रिभुवनाधीशश्च तेनापि किम् ज्ञानं भक्तिरथ विरक्तिरनया किं मुक्तिरेवास्तु ते दध्यादीनि भजामि मातुरुतं वाक्यं हरे पातु वः. गोपाल कृष्ण भगवान की.
कृष्ण भगवान की जय.
आई मला खाऊ दे, मला खायचं, मला खेळायचंय, मला खायचंय. सारखं काय रे कृष्णा एवढ्या खोड्या तुझ्या, काही जरा अभ्यास कर की, हं? अभ्यास कर. कृष्णस्त्वं पठ, अभ्यास कर. किम पठामी, कसला अभ्यास करू मी, काय अभ्यास करू, काय अभ्यास करू? अरे म्हणजे शास्त्रांचा अभ्यास कर कृष्णा, शास्त्रांचा अभ्यास कर. म्हणजे शास्त्र कसली, कोणाची शास्त्र? अरे त्या परमेश्वराला जाणण्यासाठी, त्या परमेश्वराला जाणण्यासाठी, तो जो जगदात्मा जगदीश्वर जो आहे, विश्वनिर्माता विश्वनाथ विश्वपालक जो आहे ना, त्याला जाणण्यासाठी. त्याचा माझा काय संबंध म्हणजे तो काय माझ्याशी खेळायला येतो? अरे खेळायला येतो म्हणजे तो कसा येईल तुझ्याशी खेळायला? तू कुठे तो कुठे? हा? अरे त्या शास्त्राच्या अभ्यासाने ज्ञान मिळतं. मोठं व्हायचंय की नाही तुला ज्ञानी? का असंच खोड्या करत फिरणार आहेस आयुष्यभर? काही ज्ञान मिळव. बर, ज्ञान मिळवलं की काय होतं? अरे ज्ञान प्राप्ती झाली ना की भक्ती निर्माण होते. बर, मग भक्ती निर्माण झाली की काय होतं? अरे विरक्ती प्राप्त होते कृष्णा. ज्ञानम भक्ती रथा विरक्ती रनया. बर म्हणजे मग विरक्ती झाली की काय होतं? अरे मुक्ती मिळते. म्हणजे मुक्ती म्हणजे काय? आता हिला काय सांगता येतं? ती बिचारी चूप झाली. बघ म्हणले आई तुलाही माहिती नाही मलाही माहिती नाही, जे माहिती नाही ते कशाला उगाच मिळवायच्या भानगडीत पडायचं. म्हणले मला माहिती आहे तू लोणी कुठं ठेवलंयस, तू दही दूध कुठं ठेवलंयस, ते ते तेवटी तुझी मुक्ती विकती काय असेल ते ज्याला मिळवायची ती मिळवू दे, मला आपलं दही दूध ताक लोणी दे, म्हणजे मी आपला खेळायला जातो. गोपाल कृष्ण भगवान.
कृष्ण भगवान की जय.
इतक्या खोड्या इतक्या खोड्या इतक्या खोड्या हैराण केलं हो. शेवटी गोपाल कृष्णाला उखळाला बांधून ठेवलं होते.